नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ एप्रिल सायंकाळचे साधारणतः आठ वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर सध्याची आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर इकडे मध्य प्रदेशच्या भागांमध्ये आपल्याला तीव्र पावसाचे किंवा गारपिटीचे ढग दिसत आहेत. राज्यात जर पाहिलं तर वाशिमच्या आसपास थोडंसं ढग दाटलेत किंवा मग इकडे विदर्भाच्या भागांमध्ये थोडेसे पावसाचे ढग आहेत, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास. मात्र या ढगांव्यतिरिक्त पावसाचे ढग राज्यात इतर ठिकाणी नाहीत. आणि यावरून जर आपण आज रात्रीचा अंदाज घेतला तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये रात्री मेघगर्जनेसह पाऊस होईल, काही ठिकाणी गारपीट होऊ शकते. अमरावती आणि वर्ध्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर वाशिम, यवतमाळमध्ये सुद्धा एखाद्या ठिकाणी हलकासा पाऊस आज रात्रीसाठी राहील. या व्यतिरिक्त राज्यातील हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याची शक्यता आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काय पावसाची शक्यता आहे किंवा गारपिटीची शक्यता आहे ती फक्त नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या जिल्ह्यांच्या आसपास सर्वाधिक दिसते. आणि इथून थोडंसं पश्चिमेकडे गेला तर अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड या ठिकाणी झाला तर हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता राहील. आणि याच्या पश्चिमेकडे लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी स्थानिक वातावरण जर का तयार झालं तर एखाद्या भागांमध्येच हलका पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता जवळपास या हिरव्या रंगाच्या भागात नाही. नंदुरबार, धुळे, नाशिक, नगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कोकण किनारपट्टीला पावसाची विशेष शक्यता दिसत नाही. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाडा विभागाच्या आसपास किंवा पश्चिम विदर्भाच्या आसपास आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतोय. त्यानंतर जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे काय अंदाज आहेत तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या संपूर्ण विदर्भात मग तो नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली हलका पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. आपल्या अंदाजानुसार फक्त विदर्भ आणि झाला तर त्याच्या संलग्न असलेल्या मराठवाड्याच्या एखाद्या भागांमध्ये हलका पाऊस होऊ शकतोय. विदर्भात गारपीटची शक्यता आहे. बाकी अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.